भोरखेडा येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थी व विद्यार्थ्यांची दिंडी संपन्न. भोकरदन तालुक्यातील भोरखेडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ते आषाढी एकादशीचे औचित्य साधत विद्यार्थ्यांची आषाढी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आपले मुलं मुली जिल्हा परिषद शाळेत शिकविणे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी रुजवणे, नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत असाक्षरांना उद्बोधन, एक पेड माँ के नाम हा या उपक्रमातून वृक्षारोपण करणे, आध्यात्मिक मूल्यांची जोपासना या गोष्टींचा संदेश समाजापर्यंत पोहोचविण्याचा पुरेपूर प्रयास करण्यात आलाय. सदर कार्यक्रमासाठी सरपंच सौ प्रयागबाई सोनवणे, उपसरपंच अरुण सोनवणे, केशव देवकर, शालेय समिती अध्यक्ष तथा सदस्य रंगनाथ सोनवणे, विनोद सोनवणे, अध्यक्ष निर्माण फाउंडेशन कल्याण सुरडकर, तसेच गावकरी, पालक, माता भगिनी व पत्रकार उपस्थित होते. अशी माहिती मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख शंकर बिराडे यांनी उपक्रमाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वसंत जाधव, दिलीप जोशी, प्रवीण राऊत, बा- बाळू कापसे, रमेश सपकाळ, श्रीमती मोनाली सनीसे यासह सर्व शिक्षक शिक्षिका यांना हा यांनी हा कार्यक्रम यशस्वी केला. News reporter Hari Borade, ZEE India चोवीस तास, जालना.
जगी तोड नाही तुझ्या उपकारा, जगी तोड नाही. भवानीन जीव माझा सावळी ठाई विठ्ठला पांडुरंगा जन्मभरी.
कोणत्या शाळेमध्ये काय उपक्रम राबवला तुम्ही आज?
मी अरुण सोनवणे, भोरखेडा गावचा उपसरपंच. आज आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा भोरखेडा या शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त गावामध्ये एक दिंडी काढण्यात आली, जेणेकरून गावातील लोकांना आणि शाळेतील विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचं महत्त्व काय आहे ते कळावं आणि सगळेजण जर पंढरपूरला जाऊ शकत नसेल तर गावातच पंढरपूर निर्माण करावं. या माध्यमातून आमच्या शाळेतील शिक्षकवृंद असतील, आमचे अ, मुख्याध्यापक बिराडे सर असतील, शालेय समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष असतील व गावकरी असतील, या सगळ्यांनी मिळून एक सुंदर अशी गावात आषाढी एकादशीनिमित्त दिंडी काढली आणि लोकांना त्या दिंडीच्या माध्यमातून विविध फुगड्या असतील, अ, पावल्या असतील, या कार्यक्रमाच्या माध्यमातून खूप चांगला आनंद दिला आणि या सगळं गावामध्ये घडून आणलं. त्याबद्दल मी शाळेचे आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानतो आणि सगळं मंडळींनी जे सहकार्य केलं त्यांचंसुद्धा आभार मानतो.
हं.
आमच्या अ, ग्रामपंचायतीला वेगवेगळ्या उपक्रमामाध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी मिळत असतात. याही वेळेस आम्हाला अ, कृषी निविष्ठा कृषी खात्याअंतर्गत मिळालेल्या आहेत. तर आम्ही असं निर्णय घेतलेला आहे की ज्या अ, गावातील मुलं आमच्या जिल्हा परिषद शाळेत शिकत असतील, कारण ते गरजू लोकांची मुलं आहेत, तर त्या लोकांना शेती निविष्ठा ह्या मोफत देण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि यानंतरही गावातील विविध ज्या योजना असतील त्या फक्त आणि फक्त ज्या लोकांची मुलं झेडपीच्या शाळेत शिकतील त्यांनाच जास्तीत जास्त योजना आम्ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे. बाकीच्या लोकांना शासकीय योजनाची गरज नाही हे यामधून दिसून येतं. त्यामुळे ह्या कृषी निविष्ठा आम्ही सर्व शाळेतील विद्यार्थ्यांच्या वडिलांना वाटप करणार आहोत. तुम्ही दोघं जण बसा रे, दोघं दोघं बसा रे.
काय उपक्रम राबवला आज शाळेमध्ये तुम्ही सरजी?
अ, सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी शंकर बिऱ्हाडे, केंद्रप्रमुख, वडोद तांगडा केंद्र आणि या वडोद तांगडा केंद्राअंतर्गत येणारी ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरखेडा या ठिकाणी आज नियमितपणे राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांप्रमाणेच आज आषाढी एकादशीचे औचित्य साधून या ठिकाणी विद्यार्थ्यांची आषाढी वारी ही गावात दिंडी सोहळा निमित्त आयोजित करून समाजाशी आपल्याला एक वेगळा संदेश द्यायचा होता आणि त्याचं आयोजन, या दिंडीचं आयोजन आज सकाळी आठ वाजल्यापासून आपण केलेलं होतं. या
कोणत्या गावामध्ये कोणती शाळा आहे?
ही शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरखेडा. या शाळेचा हा उपक्रम स्तुत्य असा उपक्रम होता. याच्या मागची पार्श्वभूमी जी होती कार्यक्रम राबवण्यासंदर्भात, तर या शाळेमध्ये आपण आज जर पाहिलं की मराठी शाळांमध्ये पालकांचा कल हा थोडा कमी होताना दिसतोय, तर ते कुठंतरी आपल्याला पालकांपर्यंत जाता यावं हा मूळ उद्देश या दिंडीमागचा होता. कारण की या ठिकाणी मी मुख्याध्यापकाचा सुद्धा पदभार स्वतः सांभाळतो आहे केंद्रप्रमुखासोबतच. तर या शाळेमध्ये आपण विज्ञान प्रयोगशाळा उभारणी केलेली आहे, जे की मोठमोठ्या शाळांमध्ये आपल्याला दिसत नाही, परंतु ही पहिली ते आठवीपर्यंत असणाऱ्या शाळेमध्ये मोठी अशी प्रयोगशाळा आपण उभारणी केलेली आहे. त्याचबरोबर शासनाकडून या शाळेला इंटरॅक्टिव्ह पॅनल दोन जवळपास साडेसात लाखाचे मिळालेले आहेत. त्याच्याद्वारे विद्यार्थ्यांना आपण नेटद्वारे ऑनलाईन सिलेबस विद्यार्थ्यांना दाखवत असतो. तसंच या शाळेला गावकऱ्यांच्या माध्यमातून वर्गणीच्या स्वरूपातून साधारणतः एक लाखाचं प्रोजेक्टर मागच्या वर्षी देण्यात आलेलं आहे. त्या प्रोजेक्टरच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांना अध्यापन केलं जातं आणि याचा पुरेपूर फायदा हे विद्यार्थीसुद्धा घेतात. त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा असतील शिष्यवृत्तीसारख्या, तर त्याच्यामध्ये नवोदयमध्ये इथले विद्यार्थी चमकत आहेत. म्हणजेच की या जे काही गावकऱ्यांच्या सहकार्याने या वस्तू आलेल्या आहेत त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होत आहे.
गावकऱ्यांना शाळेच्या काय संदर्भात आवाहन करणारे पाल त्यांचे पाल्यांसाठी कोणत्या शाळेत टाकावं म्हणून?
मी समस्त या ठिकाणी उपस्थित पालकवर्गांना आव्हान करतो, म्हणजे या गावालाच नाही तर पूर्ण केंद्रातील समाजाला मी आव्हान करतो की प्रत्येकाने आपलं मूल हे मराठी शाळेत टाका, जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये टाका. या ठिकाणी विद्यार्थ्याला सामाजिक बांधिलकी काय असते हे आजच्या तुम्ही जे प दिंडी काढली आपण याच्यातून तुम्हाला पाहायला मिळेल की हे जे काही गुण असतात हे उप उपजत गुण विद्यार्थ्यांच्या बाहेर काढण्याचं काम हे जिल्हा परिषद शिक्षक योग्य पद्धतीने करू शकतात. आज म्हणजे दुसरा अजून एक उद्देश होता, शासन वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत आणि एक पेड माँ के नाम, आपण जर का पाहिलं की पावसाचं प्रमाण फार कमी झालेलं आहे, त्यासाठी वृक्षारोपण महत्त्वाचं आहे, वृक्षतोड थांबवायची आहे आणि म्हणून आज आपण या एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत काही वृक्षारोपण सुद्धा आपण केलेले आहे. तद्वतच आपल्या.